बाबासाहेब आंबेडकरांचा.
बसा आता इकडे, बाकी कोणी देणार? बसा खाली, बाकी सगळे खाली बसून घ्या, खाली. पाणी नाही आहे ना, पाणी नाही सध्या, पाणी पाहिजे.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील येरवडा विभागात नागपूर चाळमध्ये आहोत आणि या ठिकाणी ज्ञानज्योती भंते यांचं या ठिकाणी अ, धम्मदेसना झालेली आहे. त्याच प्रकारे अ, विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. विविध मंडळाच्या माध्यमातून अ, हे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर अ, सर, आपण काय सांगाल या अ, या कार्यक्रमाला जे भंतेजी आहेत त्या भंतेजींचं जे काही सहकार्य लाभलेलं आहे, तर या त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. भंतेजी, अ, आजचा हा जो कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे? कशा प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे? कोणत्या कोणत्या संघाने सहभाग घेतला होता आणि अ, भंते ज्ञानज्योती यांचं हे जे प्रवचन आयोजन केलेलं आहे ते करण्यासाठी आपण म्हणजे कसे प्रेरित झाले?
भदंत ज्ञानज्योती महाथेरो यांची धम्मपद रॅ धम्मपद रॅली, धम्मयात्रा, धम्मपद यात्रा ही यात्रा महाड येथील चौदार तळ्यापासून सुरुवात झालेली आहे आणि भीमा कोरेगाव इथपर्यंत ती जाणार आहे. आणि या ठिकाणच्या स्थानिक सर्व धार्मिक संघटनांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पुण्याचे उपमहापौर, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे साहेब यांनी या रॅलीला सहकार्य केलेलं आहे. ही रॅली या ठिकाणून जाणार होती याची आम्हाला माहिती मिळाल्याच्या नंतर सर्व नागपूर चाळीतील उपासक उपासिका यांनी भंतेजींच्या धम्म प्रवचनाचं आयोजन करावं अशी विनंती केल्यानंतर या धम्म प्रवचनाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वच धार्मिक संघटनांनी, या नागपूर चाळीतील सर्व धार्मिक संघटनांनी मदत केलेली आहे आणि हा कार्यक्रम छान प्रकारे यशस्वी झालेला आहे.
अ, भंतेजी भंतेजींनी भंते ज्ञानज्योती यांनी जे प्रवचन केलेलं आहे त्या प्रवचनाबद्दल काय सांगाल? सारासार त्या प्रवचना सारासार काय आपण सांगाल?
लोकांना जागृत करणे, लोकांमध्ये चेतना निर्माण करते करणे, विखुरलेल्या समाजाला एकत्रित एकत्रित आणणे आणि बुद्धाचा उपदेश, बुद्धाच्या बुद्धांच्या उपदेशाचा प्रचार प्रसार करणे हा उद्देश ठेवून भंतेजींनी प्रवचन केलेलं आहे आणि हे प्रवचन सर्वांना आवडलेलं आहे आणि या माध्यमातून धम्माचा प्रचार प्रसार होत आहे.
अ, या ठिकाणी अ, पुण्याचे अ, उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थजी धेंडे या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने त्यांचा सहभाग होता. अ, सर, काय सांगाल या ठिकाणचं जे आजचं जे मंगलमय वातावरण आहे त्या मंगलमय वातावरणाबद्दल काय सांगाल? कारण बहुसंख्य लोक अ, बौद्ध समाजाची आणि इतर समाजाची पण या अ, कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
मुळातच बौद्ध धम्म हा वैज्ञानिक दृष्टिकोनावरती आधारित असलेला जागृत धम्म आहे आणि म्हणून आज भंते ज्ञानज्योती या ठिकाणी येणार होते. आम्हाला ज्यावेळेस पूजनीय भंतेंनी या ठिकाणी सांगितलं की महाडपासून एक सामाजिक क्रांतीची ज्योत घेऊन पूजनीय भंते ज्ञानज्योती हे चौदार तळ्यापासून आपल्या एक तारखेला भीमा कोरेगावच्या क्रांती स्तंभाला, शौर्य स्तंभाला तिथे नमन करायला येत आहेत. तर आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करून आपल्या तक्षशिला बुद्ध विहार, जे एक ऐतिहासिक विहार आहे, या ठिकाणी गेले साठ वर्षापासून हे विहार आहे आणि ह्या विहारामध्ये भदंत मंडळ, तक्षशिला महिला मंडळ, आंबेडकर जयंती उत्सव समिती, तसेच या प्रभागामधील नागपूर चाळीमधील धम्मज्योती संघटना, सुजाता महिला मंडळ आणि महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डमधील समतानगरमधील त्या ठिकाणी त्रिरत्न संघ आणि आपल्या माता रमाई मंडळ या सर्वांनी मिळून आम्ही सर्वांनी समता सैनिक दल असेल किंवा जे भीम युवा संघ आहे या सर्वांनी मिळून आणि समस्त आपल्या प्रभागातील नागरिकांनी या रॅलीचं आम्ही स्वागत केलं. पूजनीय भंतेंच्या धम्मदेशनाचं आम्ही श्रवण केलं. या ठिकाणी भंतेंनी आत्ताच सांगितलं की समाजामध्ये जागृती करणं हा उद्देश आहे. आज जे धम्म प्रवचन आम्ही ऐकलं त्याच्यामध्ये एक आम्हाला जे जाणवलं आणि जे खऱ्या अर्थाने सत्य जे आहे की एक तारखेला भीमा कोरेगावला एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भेट दिली होती. त्याचा जो खरा इतिहास आहे तो पूजनीय भंतेंनी या ठिकाणी आम्हाला सांगितला. पुढील दोन वर्षानंतर तो शंभरावा वर्ष आहे बाबासाहेबांनी भीमा कोरेगावच्या स्तंभाला भेट दिल्याचं. तर खऱ्या अर्थाने बौद्ध धम्म आणि सम्राट अशोकाचं जे नागवंशीय जे काही त्यांचं राज्य होतं ते कसं या ठिकाणी मनुवादी संस्कृतीने सनातनी संस्कृतीने ते नष्ट केलं होतं आणि आपण इथले मूळ निवासी जे आहोत या भूतलावरचे भारतामधील, त्यांनी प्रतिक्रांती करून अठराशे सत्तावन्न अठराशे अठरा मध्ये जी लढाई लढली आणि त्या लढाईमध्ये जी पेशव्यांच्या विरोधातली लढाई होती ती खरी लढाई म्हणजे आज पूजनीय भंतेने सांगितलं ती एक प्रतिक्रांती होती. आणि ह्या प्रतिक्रांतीचं त्यांनी जे संदर्भ आणि जे उल्लेख दिले त्यामुळे खऱ्या अर्थाने की एक तारखेचा भीमा कोरेगावचा इतिहास हा नेमका काय आहे, तर तो हा इतिहास आहे की या ठिकाणी जे बौद्ध संस्कृती लोप गेली होती ती पुनर्जीवित होण्याचा तो दिवस आहे असं या ठिकाणी त्यांनी जे संदर्भ दिला तो खरोखरच उल्लेखनीय होता. त्यामुळं खऱ्या अर्थाने जागृती आपल्या समाजामध्ये त्या दिवसाची होणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं आणि त्या पद्धतीने आम्ही देखील यापुढील काळामध्ये अशा प्रतिक्रांतीमध्ये सहभाग नोंदवू असं या ठिकाणी सांगू इच्छितो.
भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाला अ, काही दिवस उरलेले आहेत, चार पाच दिवस उरलेले आहेत. अ, लाखोच्या संख्येने या ठिकाणी अनुयायी येतात अभिवादन करण्यासाठी. तर तुम्ही त्या अनुयायांना अ, काय संदेश द्याल, कशा प्रकारे आलं पाहिजे, कशा प्रकारे अभिवादन केलं पाहिजे आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यशस्वी केला पाहिजे, काय सांगा?
आपण पाहत असाल गेल्या वर्षी जवळजवळ पंधरा लाख अनुयायी भीम अनुयायी भीमा कोरेगावला आले होते. सरकारी एलावीची नोंद जी आहे ते भीमा कोरेगावला अभिवादन करताना स्कॅनर मधनं जातात, तीच अकरा लाख पन्नास हजाराच्या जवळपास आहे. म्हणजे पन पंधरा एक लाख नागरिक त्या ठिकाणी नुसते पुण्यातनं नाही ते संपूर्ण देशामधनं आणि परदेशामधनं पण त्या ठिकाणी येतात. आणि हा जो इतिहास आहे बाबासाहेबांनी जो खऱ्या अर्थाने पुढे आणलेला आहे तो इतिहास सर्व आपल्या अनुयायांनी तो अभ्यासावा आणि त्या ठिकाणी येताना अभिवादन करायला यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो. गेले तीन महिने झालं आम्ही त्या भीमा कोरेगावच्या ह्या शौर्य दिनाच्या विजय दिवसाचं जे काही नियोजन आहे त्याच्या बैठका सातत्याने आम्ही प्रशासनाबरोबर घेत आहोत. आजच आपल्या राज्याचे समाज कल्याण मंत्री यांनी देखील बैठक घेतली. तर ही बैठकीचं जे सत्र आहे त्याच्यामध्ये सर्व देशामधील नागरिकांना माझं आव्हान असेल की आपण येताना मनामध्ये कसलाही किंतु, कसलाही द्वेष भावना न ठेवता आपला खरा इतिहास जाणून घेण्याकरता या ठिकाणी यावं एवढी विनंती करतो.
धन्यवाद. जय भीम. नमो.